आणि मनातले पंतप्रधान आमचे Narendra Modi जी आहेत. माझे विरोधक मुळात वाचत नाहीयेत.
पंतप्रधान Narendra Modi यांची पिंपळगाव येथे जाहीर सभा होणार आहे. दिंडोरी आणि नाशिक लोकसभेच्या उमेदवारांसाठी मत मागण्यासाठी पंतप्रधान यांची जाहीर सभा या ठिकाणी होणार आहे. आपल्या बरोबर आहे भारतीताई पवार. ताई, सभेची कशी तयारी करण्यात आली, किती लोक येणार आहे?
इथे तर लाखो लोक येत आहेत. आपण बघितलं असेल रस्ते फुलून गेलेत. आम्ही पण त्या ट्रॅफिकमध्ये अर्धा तासापासून अडकलो आणि जनतेने ज्या दिवशी जाहीर झालं की पंतप्रधान मोदीजींची सभा या तालुक्यात आहे, आमच्या जिल्ह्यात आहे, मला असं वाटतं की लोक उत्स्फूर्तपणे पंतप्रधानांना बघण्यासाठी, ऐकण्यासाठी येत आहेत. हा लोकशाहीचा उत्सव आहे आणि मनातले पंतप्रधान आमचे Narendra Modi जी आहेत आणि म्हणून जनता भरभरून प्रतिसाद देते. आणि आमच्या दृष्टीने पंतप्रधानांचे आशीर्वाद घेऊन आम्ही जनतेची सेवा करण्यासाठी, ते स्वतःच म्हणतात की मी पंतप्रधान नाही तर आम्ही सेवक, प्रधान सेवक आहोत. मला वाटतं ही भावनाच लोकशाहीचा सन्मान करणारी आहे आणि त्या दृष्टीने आज पंतप्रधान Narendra Modi जी परत एकदा या नाशिक जिल्ह्यात येत आहेत. मला असं वाटतं की ते पहिले पंतप्रधान आहेत की जे मागच्या महिन्यात आले, श्रीरामप्रभूंचं दर्शन घेतलं, रामतीर्थावर गेले. आतापर्यंत आमचा सन्मान आमच्या देवाचा, आमच्या राष्ट्राचा एवढा मोठा झाला नव्हता. आमच्या नाशिक जिल्ह्यात जी नाशिक नगरी तपोभूमी श्रीरामप्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेली आम्ही भूमी म्हणतो, त्यांचा सन्मान आमचे पंतप्रधान करतात. मला असं वाटतं लोकांचा विश्वास मोदीजींवर आहे. मोदी सरकार आज काम करतंय, देशाची सुरक्षा अबाधित ठेवण्याचं काम करतंय. आज आपण बघितलं असेल की वेगवेगळ्या भागात गावापाड्यापर्यंत योजना पोचतायत. जलजीवनसारखी योजना असेल, उज्ज्वला भारतसारखी योजना असेल, आयुष्यमान भारतसारखी योजना असेल, घरकुलं असतील, कितीतरी योजना, राशनची व्यवस्था, अनेक योजनांमधून आज जनतेचा विश्वास परत एकदा मोदीजींवर वाढलाय. आणि मला असं वाटतं की ही जनताच त्यांना यासाठी धन्यवाद द्यायला येते, बघायला येते, भेटायला येते, ऐकायला येते.
काल रोहित पवार यांची आपल्या मतदारसंघात सभा झाली, त्यांनी तुमच्यावर आज टीका केली होती की तुम्ही तुमच्या मतदारसंघात ऐका हॉस्पिटल बनवलं नाही.
असं कोण म्हणलं?
रोहित पवार, काल रोहित पवारची सभा झाली.
काय माझे विरोधक मुळात वाचत नाहीयेत, माझे विरोधक मुळात अभ्यासच करत नाहीये. म्हणजे माझ्या दृष्टीने हा खूप चांगला पॉइंट आहे की ते वाचत नाही, ते पेपर वाचत नाही, ते पत्र वाचत नाही, ते फॉलोअप करत नाही, ते फॉलोअप बघत नाही. बघा, या नाशिक जिल्ह्याला आतापर्यंत साधारण 50-60 कोटींचा निधी मिळायचा. तुमची इथली मुलगी जेव्हा हक्काने दिल्लीमध्ये तुम्ही पाठवली, राज्यमंत्री म्हणून जबाबदारी पंतप्रधान मोदीजींनी दिली, या जिल्ह्याला पहिल्यांदा 450 कोटीचा निधी आला. पण दुर्दैव आहे की विरोधकांना हे कळलंच नाही. माझ्या जिल्ह्याला पहिल्यांदा इथल्या सिव्हिल हॉस्पिटलला PG courses जे मेडिकल कॉलेज आहे त्याचे आज 52 सीट्स मंजूर झाले. त्याचं शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत. इथे मेडिकल कॉलेज उभं राहतंय, याची आमच्या विरोधकांना माहितीच नाही आहे. माझ्याच मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी बेड खाटा वाढवलेल्या आहेत, RHच्या ठिकाणी खाटा वाढवलेल्या आहेत.
काँग्रेसने जर ते काम केलं असते तर कोविडच्या काळात आम्हाला ज्या खाटा कमी पडत होत्या त्यासाठी मोदीजींनी परत एकदा निधी दिला आणि त्यातनं आमचं सिव्हिल हॉस्पिटल क्रिटिकल केअर तिथे उभं राहिलं. आज ऑक्सिजन बेड तिथे 100 खाटांचं निर्माण होत आहे. सेंटर ऑफ एक्सलन्स येत आहे, मुलांच्यासाठी पिडियाट्रिक युनिट सुरू होत आहे, ट्रेनिंग सेंटर, रिसर्च सेंटर. विरोधकांना हे नावही कळणार नाही कारण त्यांना हे माहिती नाही आहे नेमका याचा फायदा काय. परंतु दुर्दैव आमचं आहे की विरोधकांचा अभ्यास कच्चा आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की यांना तर इथलंच माहिती नाही तर दिल्लीतलं विकास काय कळेल, हा तर माझ्यासारखीला पण पडलेला प्रश्न आहे. पहिल्यांदा असं झालं की आदिवासी भागामध्ये एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल उभी राहिली. पहिल्यांदा आमच्या बांधवांचा विचार केला की इंग्लिश मीडियमची स्कूल पाहिजे, CBSEच्या धर्तीवर पहिल्यांदा झालंय, हे सुद्धा विरोधकांना माहिती नाही. माझा
ताई, आजची सभा पंतप्रधान यांची सभा कांदा मार्केटमध्येच होती. एक कांद्याला गेल्या अनेक दिवसापासून शेतकऱ्यांचा रोष होता. कसं या ठिकाणी सभा होणार आहे आणि काय संबोधित करणार आहे?
हे बघा, <clears throat> वेळोवेळी मी देखील कांदा प्रश्नावर मागणी करत आली आहे. माझं सरकार हक्काचं सरकार. मी सुद्धा माझ्या सगळ्या मंत्री महोदयांना भेटून कांदा प्रश्नावर वेळोवेळी मार्ग काढलेत. त्यांनी सकारात्मकता दिली, दाखवली आणि वेळोवेळी आम्ही मदतच केली आहे. मला असं वाटतं जनतेला हे सगळं माहिती आहे. जे काही काम मी केलंय ते जनतेसमोर आहे. कांदा प्रश्नावर अनुदानाचा विषय असेल तोही राज्य सरकारने मदत केली. कांद्याच्या बाबतीत जेव्हा गारपीट होते, नुकसान भरपाईचा विषय असेल तोही मार्गी लावलेला आहे. कांद्याच्या बाबतीत पुढच्या दृष्टीने कायमस्वरूपी शाश्वत असा मार्ग निघावा यासाठी आम्ही काम करतोय आणि तोही काढणार आहोत. कांदा एक्सपोर्ट व्हावा, द्राक्ष एक्सपोर्ट व्हावी यासाठी ड्रायपोर्ट मंजूर केला, हेही पहिल्यांदा होत आहे. मला असं वाटतं की एवढे पर्याय दिले आहेत त्यामुळे आज कांदा उत्पादकांचा विश्वास वाढला आहे की मोदी सरकार काम करत आहे. परंतु विरोधक मात्र कुठल्याही 60 वर्षाचा कांद्याबद्दलचा एकही निर्णय सांगत नाही, एकही पर्याय सांगत नाही. त्यांच्या काळात निर्यात बंदी का झाली याचंही उत्तर देत नाही. आणि जेव्हा करोनासारखं संकट होतं, जेव्हा आम्ही आमच्या शेतकऱ्यांना मदत करत होतो, प्रत्येक राज्यात गाडी अडल्यावर आम्ही सोडवण्याचं रात्री रात्री काम करत होतो, तेव्हा हेच विरोधकांचे जे इंडिया आघाडीतले पश्चिम बंगालमधले मुख्यमंत्री आहेत त्यांनी आमच्या शेतकऱ्यांच्या गाड्या तिथे अडवल्या, तेव्हा त्यांनी कधीच मदत केली नाही, ना तिथे आक्रोश केला, ना तिथे रोष व्यक्त केला. तेव्हा मात्र माझ्या केंद्र सरकारने तिथल्या राज्य सरकारला सांगून त्या अडवलेल्या गाड्या सोडण्यासाठी मदत केली. मला वाटतं आम्ही राजकीय मुद्दा नाही बघत, याच्याकडे आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. कायमस्वरूपी मार्ग काढण्यासाठी आम्ही काम करतोय.
एकूणच आपण बघू शकतोय का आजच्या सभेमध्ये पंतप्रधान Narendra Modi ज्या ठिकाणी सभा घेणार आहे त्या ठिकाणी कांदा मार्केट आहे आणि आज पंतप्रधान Narendra Modi शेतकऱ्यांना काय संबोधित करता याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. Tabrez Shaikh, Saam TV news, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.